नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण मस्तपैकी चमचमीत अशी बटाट्याची भाजी पाहणार आहोत. यासाठी आपण इथं दोन बटाटे मस्त छान साल काढून कट करून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत ते. त्याला आता आपण उकडून घेऊया. बटाटे आपले छान आता मस्तपैकी उकडून झालेत. आता आपण याची फोडणी करूया. इथं मी आता कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झाले आता आपलं, त्याच्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की जिरं घालायचं. आता कांदा घालून घेऊया. कांदा थोडासा परतून घ्यायचा. कांदा व्यवस्थित परतून झाला आपला. आता आलं लसूणची पेस्ट घालूया, मिक्स करून घ्यायचं. कढीपत्ता घालूया. आता टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. टोमॅटो छान परतून झाला आपला. आता त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. धना पावडर, काळा मसाला, लाल तिखट, थोडीशी हळद, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण आता उकडून घेतलेले बटाटे घालून घेऊया. व्यवस्थित परतून घ्यायचं. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. आता याला पाच मिनटं असंच शिजून देऊया.
भाजी छान उकळते आपली आता. त्याच्यामध्ये आता आपण गरम मसाला घालून घेऊया थोडासा, चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता मिक्स करून घेऊया. आता फक्त एक मिनिटभर शिजवून घ्यायचं. इथं आपली मस्तपैकी चमचमीत अशी भाजी बनवून तयार झाली. तुम्ही हिला चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा पुरीसोबत ही खूप छान लागते. ही चवीला खूप मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा, खूप छान झाले. खूप मस्त लागते चवीला ही भाजी, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.